नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली तीस क्विंटल, कमीत कमी दर आलेत एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पाच हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आठ हजार सातशे नग, कमीत कमी दर आले दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आले तीनशे पन्नास रुपये, सरासरी दर आले तीनशे रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली सव्वीस हजार पाचशे नग, कमीत कमी दर आलेत पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत एक हजार रुपये, सरासरी दर आलेत आठशे रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली तीन हजार नऊशे पन्नास नग, कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले चार रुपये, सरासरी दर आले तीन रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली तीन नग, कमीत कमी दर आलेत पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पंचवीस रुपये, सरासरी दर आलेत वीस रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली एकवीस क्विंटल, कमीत कमी दर आलेत एक हजार पाचशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आलेत एक हजार आठशे पंधरा रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली चौदा क्विंटल, कमीत कमी दर आलेत आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत एक हजार रुपये, सरासरी दर आलेत नऊशे रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली तीन हजार चारशे चाळीस नग, कमीत कमी दर आलेत पाच रुपये, जास्तीत जास्त दर आलेत सात रुपये, सरासरी दर आलेत सहा रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली बारा हजार आठशे सत्तावन्न नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आलेत एक हजार रुपये, सरासरी दर आलेत पाचशे रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख एक्केचाळीस हजार सहाशे पंचवीस नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली दोन हजार नऊशे नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली एकवीस हजार सातशे नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली तीनशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली सहाशे सदुसष्ट नग क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती चांदवड. आवक आलेली दोनशे बहात्तर नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार दोनशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली तीन हजार सातशे वीस नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले नऊ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. धन्यवाद.